Finally mission success. Hi hello friends, कशा आहात सगळेजण? तुमचं नवीन हर्षच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज हर्षला पत्रावरती त्याची गाडी पडली होती, त्यामुळे काही सुचत नव्हतं. तो रडत होता, काय करावे काही कळत नव्हतं. त्यामुळे मी त्याला खाली घेऊन गेलो. खाली गेल्यानंतर अशा प्रकारे हे दोघं खाली काहीतरी बनवत होते, गाड्या घेऊन खेळत होते. मग मला आयडिया आली, चला का नाही तर ह्यांना घेऊन जाऊया आपण वरती. आणि अशा प्रकारे आम्ही त्याला विचारल्यानंतर वरती घेऊन आलो. त्यांनी लगेच तयार झाले. ते अशा प्रकारे आमच्या घरी आले. घरी आल्यानंतर ते लगेचच काडी वगैरे म्हणजे जी काठी वगैरे ती आणली होती ते बघितली कशी आहे काय नाही, कुठं पडली गाडी आधी. अशा प्रकारे त्यांनी आधी गाडी कुठे पडली हे पाहिलं. गाडीसोबतच त्याच्यावरती आमचे बॉल आणि ते कॉक असतं ना, कॉक पण पडलं होतं. ते कशी काढायचं विचार करत होतो. मग अशा प्रकारे शेवटी लाकूड घातलं आणि गाडी काढण्याचा प्रयत्न चालू होता आमचा. पण आमची काठी काही शेवटपर्यंत पोहोचली नाही. तरी आमचा शौर्य असं वर बसून प्रयत्न करत होता. प्रयत्न केल्यानंतरही त्यालाही शेवट काही ती गाडी पोहोचली नाही. पण तो प्रयत्न खूप भारी केला. तसंच त्याची गाडी, आमची गाडी शेवटपर्यंत आली होती, पण शेवटी शेवटी थोडंफार कमी पडलं. नंतर आम्ही विचार केला की बाबा शेवटी चला गाडी आपण काठी जोडूयात. मग शेवटी तर शौर्य बाहेर आला खिडकीवरनं. हर्षची पण घाई एवढी होती की त्याला पण गाडी बघायचीच होती. मग तो पण ते गाडी बघायला एवढी घाई करत होता, गर्दी करत होता. त्याला पण मी शेवटी वरती बसून दिलं. बघ बा शेवटी तू पण बघून घे कशी गाडी पडली काय नाही, कशी गाडी काढली. याने पण शेवटी प्रयत्न केला, हिच्याकडनं पण झाली नाही. मग शेवटी आम्ही ती दोन काठी एकत्र जॉईन केली. अशा प्रकारे सगळ्यांना काठी जॉईंट करून परत आम्ही काठी घालण्याचा प्रयत्न केलो आणि फायनली आम्ही ती गाडी काढण्यामध्ये सक्सेसफुल कसे झालो काय नाही बघा. अशा प्रकारे गाडी शेवट फर्स्ट टाईम बॉल पडला आणि गाडीनंतर अशा प्रकारे खाली आली. तर पहा, अशा प्रकारे आम्ही बॉल आणि गाडी शेवटी काढलेला आहोत. नंतर आम्हाला कॉक काढायचा होता. कॉकसाठी त्यांनी जागा चेंज केली, साईडला गेला शौर्य. फायनली कॉक निघतो का नाही, निघतो का नाही हा प्रश्न पडत होता आम्हाला. पण काहीही कोशिश करून आम्हाला ते कॉक पण काढायचंच होतं. कॉक आणि बॉल साधारण पूर्ण आम्हाला 2 महिने झाले असतील पत्रावरती पडून, तरी आम्हाला काढणं काही झालं नाही. फायनली ती गाडी पडल्यानंतर आम्हाला विचार आला आणि फायनली कॉक काढला आम्ही. अशा प्रकारे गाडी, कॉक आणि बॉल घेण्यासाठी आम्ही खाली चाललो आहोत. हर्ष खूप खुश झाला त्याची गाडी फायनली निघाली म्हणून. त्या अशा प्रकारे त्याला बॉल आणि कॉक आणि गाडी भेटलं म्हणून तो एकदम खुश झाला. लगेचच गाडी आणि कॉक बॉल घेतला तो आणि फायनली एवढा हॅपी झाला तो. खरंच तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.